माझी मुंबई खूप लकी आहे रे. अक्षरशः सर्वसामान्य माणसापासून ते मोठमोठ्या श्रीमंत व्यक्तीपर्यंत माझी मुंबई लकी आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांसाठी मुंबई लकी आहे, तर भारतासाठी मुंबई लकी आहे. पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण भारताला सामावून घेणारी माझी मुंबई आहे. आणि इथं प्रत्येक खेळाडू मोठा होतो, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये काहीतरी एम घेऊन मोठा माणूस बनतो. इथं बिझनेसमॅन बनतात, इथं करोडो रुपयांचे मालकं राहतात. माझी मुंबई एवढी लकी आहे प्रत्येक माणसासाठी की इथं आलेला प्रत्येक माणूस अक्षरशः स्वतः बदलून जातो, त्याचं आयुष्य बदलून जातं. एवढी ही माझी भारी मुंबई आहे. मित्रांनो, दोन हजार अकराचं वर्ल्ड कप झालं, त्याच्यामध्ये देखील वानखेडेवरती मॅच झाली आणि वानखेडेवरती आपण जिंकलो. मित्रांनो, दोन हजार तेवीसला वर्ल्ड कप झालं मेन्सचं, जे गुजरातला होतं, ते तिथं काय आपण जिंकलो नाही. ते लक आपलं खराब होतं किंवा काहीतरी अशा गोष्टी झाल्या की ज्याच्यामुळे आपण हरलो पण असेल. परंतु मित्रांनो, आता परत मुंबईमध्येच मॅच झाली दोन हजार पंचवीसची, जी वुमन्स वर्ल्ड कप होता, डी वाय पाटील स्टेडियम होतं आणि या स्टेडियमवरती पुन्हा एकदा इंडियन क्रिकेट टीम जिंकली. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे कुठं जरी अख्ख्या भारतामध्ये मॅच ठेवली असते ना, तिथं एवढं क्राऊड आलं नसतं, एवढं पब्लिक आलं नसतं, जेवढं माझ्या मुंबईकरांनी तिथं येऊन हजेरी लावली. मित्रांनो, हजारोंच्या संख्येत डी वाय पाटील स्टेडियममध्ये लोकं आली, तिथे येऊन बसली आणि प्रत्येक स्त्रीला आणि प्रत्येक माणसाला अभिमाना वाटाव असा सपोर्ट करत होते. प्रत्येकाचं स्वप्न जे होतं की आपली जी वुमन क्रिकेट टीम आहे, जे वर्ल्ड कप आणायला पाहिजे, ते अक्षरशः काल आलं मित्रांनो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की एखादा स्टेडियम असला, जर तिथल्या एरियातला क्राऊड असेल आणि तो क्राऊड जर त्या अपोजिट टीमवरती प्रेशर टाकतोय आणि त्या अपोजिट टीमला अक्षरशः त्यावेळेस घाम फुटतं. कारण मित्रांनो, ज्यावेळेस त्यांची टीम एक तर प्रेशर, मुली ज्या असतात, महिला ज्या असतात, त्यांच्या मॅचेसला एवढ्या अ, मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स नसतो. परंतु कालची जर मॅच बघितली तर मित्रांनो, पूर्ण स्टेडियम भरून गेलं होतं आणि याचमुळंच मित्रांनो, समोरची टीम जी आहे ती थोडीशी थतरबतर होऊन जाते, कारण त्यांना मॉरल सपोर्ट देणारं कोण नसतं. आपण होतो काल, आपल्यातल्या महाराष्ट्रातले लोक होते, मुंबईतले लोक होते, जे मॉरल सपोर्ट देत होते आपल्या वुमन क्रिकेट टीमला, त्यांच्या मागे ठामपणे उभे होते. विकेट पडत होत्या, रन निघत होते, प्रत्येक गोष्टीला आपले जे लोक होते ते सपोर्ट करत होते. शेवटपर्यंत आपले लोक त्यांच्या मागं ठाम राहिले आणि याच्याचमध्ये मित्रांनो आपल्या टीमचा फायदा झाला. आपल्या महिलांचं जे कष्ट आहे, ते सगळ्यात ज्या गोष्टी आहेत, आपलं जे लक आहे, आपल्या मुंबईचं जे लक आहे ते आपल्याला काल दिसून आलं. आणि याच्यामध्ये मित्रांनो, तुम्ही जरी बघितलं असता, आपलं जे क्राऊड आहे, ज्या आपल्या क्राऊडनी सपोर्ट केला या खेळाला, या सपोर्टमुळं, आपल्या फॅन्समुळं आणि त्या क्रिकेटर ज्या महिला आहेत त्यांच्या मेहनतीमुळं कालचं हे दोन हजार पंचवीसचं वर्ल्ड कप जे पहिल्यांदा महिला टीमला भेटलंय ते भेटलं आणि ते आलं. आणि ही लकी गोष्ट ठरली कुठं? मुंबईमध्ये. आणि हे मुंबईमधलं ग्राउंड कुठलं आहे? डी वाय पाटील. आणि डी वाय पाटील कुठे आहे? मुंबई महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मित्रांनो, इंटरनॅशनल कुठलाही वर्ल्ड कप असो, काही असो, जर मुंबई महाराष्ट्रामध्ये मॅच असेल तर आपल्या भारतासाठी ती लकी असते. आणि हेचंच उदाहरण आपल्याला दोनदा भेटलेलं आहे. आता याच्या पुढं जरी देखील पाहिजे असेल तर मी तुम्हाला एक सिंपल उदाहरण देतो. मुंबईचा राजा Rohit Sharma, five time I P L champion. मित्रांनो, पाच वेळा एम पी I P एलची trophy जिंकणारा एकमेव असा कॅप्टन आहे. आणि त्याला मित्रांनो एवढं साथ दिलेली आहे मुंबईनी आणि त्या स्टेडियमनी की अक्षरशः पाच वेळा मित्रांनो तो जिंकलेला आहे. एवढं यश आहे ना आमच्या मुंबईच्या मातीमध्ये की प्रत्येक व्यक्तीला इथं येऊन यश भेटतं आणि प्रत्येक व्यक्ती मित्रांनो आपल्या मुंबईच्या मातीमध्ये येतो. आपल्या भारतातल्या कानाकोपऱ्यातनं आलेला सर्वसामान्य माणूस देखील इथं काही वर्षाने मोठा बिझनेसमॅन बनतो, मोठ्या गाड्या घेतो, ॲक्टर बनतो, सगळ्या गोष्टी करतो. ते फक्त माझ्या माय मुंबईमुळं. आणि ही माय सगळ्या गोरगरिबाला, ह्या सगळ्या लेकरांना स्वतःच्या कुशीत घेते आणि स्वतःच्या लेकरांना सांभाळ करून मोठं करते. ही आमची मुंबई, ही आमची आई मुंबई. ह्यांच्यामुळं, या मुंबईमुळंच प्रत्येक मराठी माणूस, प्रत्येक बाहेरचा येणारा माणूस मोठा बनतो. आणि अक्षरशः मित्रांनो, तुम्ही हे उदाहरण झालं खरं बघितलं तर, परंतु कालची जर मॅच जरी बघितली आपण की ज्या वुमन क्रिकेट टीमला आजपर्यंत हीच पोरं, हीच माणसं सपोर्ट करत नव्हती, त्याच वुमन क्रिकेट टीमला कुठे सपोर्ट भेटतोय? मुंबईमध्ये डी वाय पाटील स्टेडियममध्ये हजारोंच्या संख्येने लोक येत आहेत, ते त्या स्टेडियममध्ये थांबतात ते आणि प्रत्येक व्यक्तीने सपोर्ट केला, प्रत्येक व्यक्तीने चेअरअप केलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप डिपेंडंट असतात. तुम्हाला हे पण सांगतो मित्रांनो, भारताच्या कानाकोपऱ्यात जर मॅचेस ठेवल्या असत्या ना, तेव्हा तिथे एवढी गर्दी झाली नसती. जे मुंबईचं पब्लिक असतं, जे मुंबईचे लोक सपोर्ट करतात, ते कोणीही करत नाही मित्रांनो. कारण जर बघितलं मित्रांनो, तळागाळातनं आलेले लोक असतात, सपोर्ट करणं महाराष्ट्रातले लोक, मराठी लोक असतात मित्रांनो. ह्याच्यामध्ये काही काही ॲक्टर्स असतील, बाहेरनं आलेले असतील, सगळे एक जूट राहतात आणि आपले जे लोक आहेत आपले पुढं पडावं ह्यांचा जो उद्देश असतो तो याच्यातनं दिसून येतो. आणि काल मित्रांनो जे मुंबई आणि जे मराठी माणूस, ज्या मराठी माणसाने येऊन तिथं हजेरी लावली, ज्या मुंबईने येऊन तिथे हजेरी लावली, त्यामुळं आणि त्यामुळं क्रिएट झालेला जो प्रेशर आहे, प्रेशरमुळं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपल्या महिला क्रिकेट टीमची जी मेहनत आहे तिच्यामुळं काल आपल्याला वर्ल्ड कप आलेला आहे मित्रांनो. त्यामुळं माझी जी माऊ आहे, माय माऊली मुंबई आहे, ती खूप मोठी आहे आणि तिने खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत आपल्या भारतासाठी. करोडो रुपयांचे मालकं दिले, मेहनती लोकं दिले, अक्षरशः ॲक्टर्स दिले आणि ते सगळे तयार झाले मुंबईमध्ये. त्यामुळं मुंबई जी आहे ती पूर्ण महाराष्ट्राला आणि पूर्ण भारताला लकी आहे. त्यामुळे मित्रांनो काळा टिक्का लावून ठेवतो माझ्या मुंबईला, कुठलाचीच माझ्या मुंबईला नजर लागू नये एवढीच माझी आशा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय मुंबई. धन्यवाद.